तुजविण कोण मज हो सोयरे, आणिक दुसरे पांडुरंगा, लागली आस पाहत सेवास, रात्री हो दिवस लेखी बोटी. प्रस्तुत अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाच्या भेटीसाठीची वाट पाहताना दिसत आहेत आणि अशा प्रकारची या अभंगातून प्रार्थना, विनंती, एक प्रकारची केविलवाणी अवस्थाही आहे की आम्ही तुझी रात्रंदिवस वाट पाहतो, तुकोबाराय म्हणतात. कारण काल आपण पाहिलं की देवा तुझ्याशिवाय आमचा दुसरा कोणताच नाते गोते संबंध नाही माझा. आणि त्याचंही आपण थोडंफार चिंतन केलं की मनाने असणारे सोयरे आणि शरीराने असणारे सोयरे असे दोन प्रकार पडतात. शरीर संबंधाने काही सोयरे राहतात, ते सोयऱ्या म्हणायला असतातच ते, कारण त्यांचा शरीर नात्याच्या संबंधाने त्यांच्याशी संबंध आलेला असतो. ते नाते ते निभावतात असं नाही, पण देव सगळी नाती निभावतो. म्हणून देवाबरोबर जोडलेलं नातं हे खरं नातं झालं.
शिकव.
म्हणून तो खरा सोयरा होता. देव सोयरा, देव सोयरा, देव सोयरा दिनांचा. तर हा खरा सोयरा जर कोण असेल तर देव खरा सोयरा आहे. बाकीचे सोयरे कामापुरते असतात, मतलबी राहतात. नाहीतरी जगत सगळं स्वार्थीच आहे आणि मतलबी स्वतःच्या फायद्यापुरता विचार करत राहतात. जर तुम्ही त्यांचा स्वार्थ साधला नाही तर ते तुम्हाला विचारतसुद्धा नाही, कारण ते म्हणतात काय त्याचा उपयोग आहे आपल्याला. म्हणजे सगळी लोकं त्याचा त्याचा उपयोगच पाहत राहतात की त्याचा जो उपयोग असला तर चांगला आहे सोयरा आमचा.
सोयरे सोयरे धायरे संपत्तीचे लोक निवासी पांडुरंग
आणि त्या गोपिकांनी जसं केलेलं होतं, निळोबरायांनी त्या गवळणीमध्ये म्हटलं की
बोलती चाल.
बोलती चालती देखती ऐक, निळा म्हणे आमचे माझे, निळा म्हणे त्यांचे सकळ संपत्ती वैभव,
संपत्ती वैभव
पशुवादिक सर्व.
पश्वाधिक सर्व झाला कृष्ण. त्याच्यात म्हटलंय सोयरे सज्जन इष्टमित्र जन, कन्याकुमारे धन कृष्ण गोत.
सोयरे सज्जन इष्टमित्र जन, इष्टमित्र जन, कन्याकुमार धन कृष्ण धन कृष्ण.
हे सगळं त्या कृष्ण गोताकडे लावलेलं होतं. कन्याकुमारे धन कृष्ण गोत, सोयरे सगळे इष्टमित्र जन.
ते आहे ना, तू तुझेने सोयरे, तू तुझेने आधारे, तुझ वडील बाधारे, वरकड मिळाले त्या अवघे चोर चोर.
तो वरकड मिळाले ते अवघे चोरगा, असं वासुदेवामध्ये म्हटलं. तेव्हा खरा सोयरा जर कोणता असेल तर हाच सोयरा आहे. आणि याचं चिंतन करायला गेल्यावर किती बी चिंतन होईल, कारण हा आपलं जसं आत्ता आत्ता चिंतन चाललं होतं की हा सोयरा कसा आहे, तर ईश्वर स्वरूपातून सुद्धा हा सोयरा आहे. ज्ञानेश्वरीमध्ये चिंतन केलं ना, की हा कारण शरीर ईश्वराचं म्हणजे जो ईश्वर आणि त्याचं सूक्ष्म शरीर म्हणजे हिरण्यगर्भ आणि त्याचं स्थूल शरीर म्हणजे विराट. आणि तेच जे विराट आहे ते त्या विराटामध्ये आपले सगळे स्थूल देह समाविष्ट आहेत. म्हणजे सगळ्या जीवांचे सगळे स्थूल देह त्या विराटाच्या अंतर्गत येतात. मग तो तर शरीराचा संबंध लागला का नाही त्याच्याशी? तुम्ही शरीर संबंधी ज्यांना म्हणता ते वास्तविक तुमचे संबंधी बनले नाही, पण खरा शरीर संबंध कोणाचा आहे? त्याचा. त्या विराटाचे शरीर म्हणजेच आपलं शरीर आहे. म्हणून देवाच्या शरीराच्या अंतर्गत आपलं शरीर येतं. जसे आपल्या शरीराच्या अंतर्गत स्पेअर पार्ट आहेत का नाही, हृदय झालं, यकृत झालं, स्वादुपिंड, मूत्रपिंड, आमकपिंड, फलानपिंड, त्याच्यात त्यात बरेच पिंड आहेत आणि ते सगळे त्याच्यामध्ये आतमध्ये आहेत. ते म्हटले हे कोणाच्या अंतर्गत आहेत?
ईश्वराचं.
म्हणजे तुम्ही त्या शरीराच्या अंतर्गत आहे ते तुम्ही तुमचे मानतात ना, तसं तो आपले हे जे देह आहेत हे देह हलणारे चालणारे, आता अख्खा अख्खा एकच पिंड धरायचा. आतला आपण जसं वेगवेगळे केले स्वादुपिंड, मूत्रपिंड, हे जसे वेगवेगळे पिंड, पण तुमचा सगळा काय झाला, एक पिंड झाला. आणि असे सगळे पिंड कोणाच्या अंतर्गत आहेत? त्याच्या पिंडाच्या अंतर्गत आहेत. म्हणून पिंडी ते ब्रह्मांडी, त्याचं नाव फक्त ब्रह्मांड केलं आणि आपलं पिंड त्याच्यात लावलं. म्हणून सगळा, म्हणून खरा स्वैरे संबंधाने कोण तयार झालाय? देवच आहे. स्थूल शरीराच्या संबंधाने सुद्धा तोच तयार झाला. आता सूक्ष्म शरीराच्या संबंधाने पाहिलं तर त्याचे स्वतंत्र अशी अवस्थाच नाही, तर सगळ्या जीवांची सूक्ष्म शरीर हिरण्यगर्भाच्या अंतर्गत येतात. आणि म्हणूनच मग आता तसा जर असेल तर मग आपली शरीराचे सूक्ष्म शरीर तरी कुठं राहिलं आपल्याला? मग आपलं तेही शरीर बाधित झालं, मग तर तो आपलं कुठंच राहिलं नाही. मग तो हिरा देवाच्या शरीराच्या अंतर्गत आपलाही सूक्ष्म देह गेला. तिसरा जर पाहिला तर कारण देहसुद्धा त्याच्याच अखत्यारीत गेला, नाही तर त्याला स्वतंत्र सत्ता मानावी लागेल दुसरीकडे कुठे आहेच कुठे, तेव्हा देवाला सोडून दुसरीकडे नाहीच काही. म्हणून सारी शरीरं देवाच्या अखत्यारीत असल्याने हाच खरा स्वैरा सिद्ध झाला. आणि आपण ज्यांना स्वैरे म्हणतो त्याच्याशी आपला तसा काही काडीचा संबंध नाही राहिला, कारण हे सगळे जीव हे आपापल्या कर्मगतीवर आधारित असून ते आपल्याला फक्त आता स्वैरा हा सुद्धा मनोमय सृष्टीतला एक विषय आहे, ईश्वर सृष्टीतला स्वैरा नाही. स्वैरा हा शब्दच कुठं तयार झालेला आहे? मनोमय सृष्टीत आला. हा ईश्वर झाला. आणि सोयरा म्हणले आता एका स्त्री निर्माण केली आणि पुरुष निर्माण केला, त्यांनी निर्माण केला, त्यांनी सोयरा निर्माण कुठे केला नाही. याने लग्न लावल्यावरती तिथे पती पत्नीचं नातं तयार झालं. त्यांच्यापासून होणारी जी मुलं आहेत तर ते म्हटली ही आमची मुलं, म्हणजे त्यांना नातेसंबंध लागला, ही मुलं. त्या मुलांचे हे कोण झाले? आईबाप झाले. झालं, त्यांचे संबंध तयार झाले का नाही? ही आई आहे, ती बाप आहे. आणि मग त्यांच्यातली त्यांच्यात संबंध तयार झाले. म्हटले तुम्ही कोण? आम्ही भाऊ भाऊ. आणि ही कोण? म्हटले ही आमची बहीण. आणि हे बहिणीचं लग्न झालं की ते आमचे मेवणे. नाते वाढत गेले का? हां, मग ते नाते. आणि ही म्हणजे कोण? म्हणले भाऊजय. भावाची मंडळी आली की ते म्हटले ही आमची भाऊजय, आम्ही भाऊजया, आम्ही नंदा नंदा, जावा जावा.
नंदा नाही, नंदा नंदा
काय हा नंदा नसतात,
ननंद भाऊजाई म्हणा.
ननंद भाऊजय. त्या मला काय जमतच नाही ते. मला मला सोयरे संबंध नातलं कळत नाही. खरोखर सांगितलं ना, म्हणजे काय काय खोटं सवय. हां, हे कोण आले ते कोण आले तर मला बराच वेळ डोकं खालावं लागतं की हे कोणाचे कोण लागले.
एखादा लांब करावं मग तरी आले.
हां, आणि मग काय आपलं चला काका मामा तात्या पुतणे भाचे हे सगळे तयार झाले. आणि हे सगळे तयार झाले तर मनोमय सृष्टीतनं तयार झाले, हे नातेसंबंध तयार झाला. आणि ह्या नातेसंबंधामध्ये म्हणजे नातेसंबंध तयार झाले तर त्याच्यातही प्रेमाचा भाग कसा तुटत गेला ते पहा. आई पती आणि पत्नीचं सख्य अधिक मानलेलं आहे शास्त्रामध्ये बी, जास्त जवळचं नातं म्हटलं तर पती पत्नीचं धरलं. त्याच्यानंतर पोरांचे आईचं प्रेम मुलांच्यावर असतं, याच्यात काही शंका नाही, पण ते प्रेम नित्य प्रेम राहिलं नाही. नंतर ते तुटत तुटत जसजसा मोठा झाला, काय गोळी
दाखवले
नाही, थांबा.
नाही,
झाली माता.
आई बाप हेची पिसे ते सरे मग श्रीमास,
पहिली या बाळ जसे
पहिल्या बाळा तशी.
पहिले बाळ दसे आई बा
हा, आई बाप.
हेची पिसे मग
हेची पिसे ते सरे मग श्रीमासे भुलोनी ठाके, श्री भोगिता ठाओ वृद्धाप्य लागे येओ तै तोची प्रेम भावो बालकासी आणि.
ठाके मग वृद्धपणे येऊ लागे बाळकाचे.
माऊली ज्ञानोबराय म्हणतात तसा. आणि नंतर त्याच्यामध्ये हे तुकडे तुकडे प्रेमाचे होत गेले. आणि मग आता ते म्हणले हे कोण? म्हणले मावस भावाच्या पुतण्याचा नातू आहे हा. आता काय त्याचा काय संबंध, कशाशी कशाला कुठून लागल म्हणायला सोयरा झाला. आणि त्याचा जर पाहिला तो काय कामाचा, तुमच्या तुमच्या कामाचा नाही आणि काहीच नाही, आणि तुम्ही त्याच्या कामाचे नाही.
नाही.
कारण एवढ्या लांबवर जे संबंध पोचल्यावर ते कोण बऱ्याच ठिकाणी तर आपण जातसुद्धा नाही. जवळचे सोयरे आहेत त्यांच्याकडे तोंडसुद्धा पाहा. ते म्हणजे कुठे राहतात? मुंबईला. कोण गेलं मुंबईला? याला एखादा राहून जाऊन राहिला दुसरीकडे कुठं. काय काय बरेच लोक लांब लांब गेले ना आता, आणि लांब लांब गेले गेले काही कधी भेटले भेटले नाही भेटले, काय काय तर तिकडेच मेले.
तसेच गेले. ते म्हणजे काय आता, नाहीतरी बाहेर देशात गेलेल्या माणसांची काय खरं आहे का? काय काहीच खरं नाही ना.
ते कुठं आता
कधी मेला काय आणि कधी काय आणि कुठं विमान पडलं आणि कुठं गेला देव जाणे बा. एकदा भेटला तेवढाच खरा म्हणायचा. आणि त्याच या संबंधात तो तुमच्या काय उपयोगीचा आला. पण खरा देव जो आहे तो सोयरा जर केला तर हा तुमच्या अखंड उपयोगीचा आहे आणि तो खरा बी सोयरा आहे. म्हणून इतर सोयरे धायरे नातलग संबंध जे आहेत ना हे खोटे आहेत, मनोमय सृष्टीतून उत्पन्न झालेले आहेत. आणि हा वास्तवतेने पाहिलं तर खरा सोयरा हा सिद्ध झाला. आणि हे बाकीचे सगळे तुमच्या संबंधाने तुम्ही लावलेत. बरं समजा टिकाऊ पहा संबंध कसा आहे ह्यांचा. हे एकाच जन्माचे झाले का नाही? मामा काका भाचा पुतण्या हे एकाच जन्माचे झाले. मागच्या जन्माचा संबंध काहीच नाही यांचा. आणि पुढच्या शरीर गेल्याबरोबर संबंध मिटले, पण हा संबंध नित्य राहतो. म्हणजे देवाचा संबंध नित्य राहतो. हे जर आपल्या डोक्यात बसलं तर आपण एकच सोयरा नाही करायचो होय. पण आपण त्या सोयऱ्याच्या नादात असे काही गुंतलेले आहेत की हमका आला आणि तमका आला आणि फलाना, म्हणजे आता त्याच्यामुळे त्याच्यात इतके फिट होऊन गेलेले आहेत जीव नाईलाजाने त्यांना त्याच्यात राहावं लागतं आणि कळत नाही म्हणून राहतात. आता तुम्ही राहूच नका असं काय आमचं म्हणणं नाही, तुम्ही राहा, पण हे तो संबंध अनित्य आहे असं लक्षात ठेवून राहा. आणि नित्य संबंधाचा खरा सोयरा जर कोणता असेल तर अनेक दुसरे मज नाही आता नेमलिया चित्ता पासून या पांडुरंग ध्यानी पांडुरंग मणी जागृती स्वप्नी पांडुरंग, अनेक दुसरे मज नाही आता.
पासून या तो माझा
हे केव्हा होईल? जर तुमची तिकडची भावना उडाली. इथं म्हटलंय अनेक दुसरे पांडुरंगा, अनेक दुसरे म्हणजे आम्हाला इथे दुसरा काय सोयरा फिरा काहीच नाही असं म्हटलं. आणि मग तुकोबाराय म्हणतात ते खरं आहे का आपण म्हणतोय ते खरं आहे? सिद्ध झालं नाही हे की खरोखर हे सिद्धच होत नाही की मग आता हे आमच्या मनोमय सृष्टीत निर्माण झालेले सोयरे जाहिरे एखाद्या, आता तेही कसं तयार झालं पहा, आपल्या मुलाला म्हणा आता आत्ताच्या सोयरिकीप्रमाणे मुलाला बाहेरची मुलगी केली, बरोबर आहे ना? मग त्या मुलीचे वडील तुमचे कोण झाले? सोयरे, व्याही व्याही झाले का नाही? हे व्याही झाले. हा संबंध तुम्ही निर्माण केला आहे आणि हा कल्पित संबंध तयार झाला. समजा त्याच मुलाला जर दुसरीकडली मुलगी केलेली असती तर तो व्याही झाला असता का नाही? म्हणजे तो व्याही पक्का नाही, तो कच्चा व्याही आहे. संबंध जर दुसरीकडे झाला असता तर तो कुठं व्याही झाला असता? त्याचा आपल्याला म्हणजे रस्त्याने भेटले असते तरी काही संबंध नाही, रामराम सुद्धा केला नसता.
पण तो संबंध असाच आहे. मग आता हा संबंध कोणी निर्माण केला आहे? तर कर्मगतीवर आधारित आहेत ते. म्हणून हे सगळे सोयरे संबंध बी कशावर तयार झाले? त्यांच्या त्यांच्या कर्म. जसे म्हणून असं म्हटलं, ब्रह्मदेवाने मारलेली गाठ ती काय कोणाच्या ह्याने सुटणार नाही. ज्याचे जिथे जमणार आहे त्याच ठिकाणी त्याचं ते जमतं. आणि आम्ही किती विमानात कल्पना केल्या की असं असं करू, तसं तसं करू, तसं काय होत नसतं. तर त्याच्या त्याच्या पद्धतीने ते ते चाललेलं असतं. मग एकंदरीत हे जे सृष्टीतले जे आहेत ते कर्मावर आधारित ही जी सिस्टीम चाललेली आहे, याच्यातून निर्माण होणारे हे जे सोयरे आहेत, तर हे सोयरे सगळे टिकाऊ संबंधाचे सोयरे नाहीत. अजून एक त्याच्यामध्ये असा एक भाग तयार होतो. समजा हे संबंधाने तयार झालेले तर आणि मानवाने तेच मानून चाललाय, खरा सोयरा दिला सोडून आणि डुप्लिकेट सोयरे सगळे धरले. आता धरलेत तर धरा, कारण माझ्या सांगणारे काय तुम्ही सोडणार नाही, पण ते तात्पुरतेच हे डोक्यात ठेवा आणि हे काय तुमच्या कामाला येणार नाही. गण आले गोत्रच्या आले ते स्मशानी परतले. शेक हां शेकी मी जळत असे अग्निसवे एकला, मी एकट्यालाच टाकून गेले आहे ना. हां, सगळे आले आणि सगळे टाकून गेले. नामदेवरायांनी म्हटलं, अंतकाळी मी परदेशी ऐसे जाणोनी मानसी, आलो म्हणे ऋषिकेशी तुझं शरण. हे ऋषिकेशी मी तुला शरण आलेलो आहे. आणि गृहदारेची कामिनी तिथं राहिली भुवनी, मी जळत असे स्मशानी अग्निसवे एकला. अग्नीमध्ये ज्या वेळेला अग्नी लावून दिले ते सगळेच निघून गेले, याला पेटवून दिला. आणि मग काय उपयोग हो, सगळे आपल्याबरोबर तर कोणीच नाही येणार ह्यातला. आणि मग कोणता सोयरा पाहिजे तुम्हाला? पहा तुम्ही किती सोयरेपणा मिथ्या झाला तर. अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठो धरा. तर तेव्हा हे सगळे सोयरे तुमच्या बॉडीला पोहोचवण्यासाठी आले तिथे आणि तिथं पेटवून सगळे निघून गेले, कोणी एकही कामाचा नाही आला. परंतु माऊली जसं वर्णन करतात, शेवटच्या काळामध्ये सुद्धा हा कसा कामाला येतो, ते ऋणयपण देखोनी अंगी काय मी आपुल्या उत्तीर्णत्वा लागी भक्ताचे तनुत्यागी परिचर्या करी. मी त्याची परिचर्या मी करतो है ना. देहवैकल्याचा वारा धनी लागेल या सुकुमारा, म्हणून आत्मबोधाचा पांजिरा सुये तयाते.
सुये तयार.
हां, तर त्याला असा करून ठेवतो. खरा सोयरा आहे का नाही उपयोगीला येणारा? मग असा सोयरा टाकला आणि दुसरे सोयरे गोळा करत बसले, काय उपयोगाचे आहेत का हो सर? नाही. तर तेव्हा या सोयऱ्यांना म्हणायचं फक्त सोयरे आपले आहेत बा नावापुरते.
अंतकवाळी कोणी नाही बा सांगाती, साधूचे संगती तरुण पाय. तर तेव्हा हा खरा सोयरा असलेला हा जो देव आहे आणि मग तो तुमच्या नित्य उपयोगीचा आहे. नाहीतरी संकट समयात कोण उपयोगाचा आहे हो? म्हणायला सारी येतात, जवळजवळ येतात, पण आपल्या संकट समयात कोणीच उपयोगाचा नाही. म्हणून खरा संकटकालात जर कोण आपल्याला मदत करत असेल, म्हणजे जीवाचं कल्याण करत असेल, नाही मुक्त झाला तर दुसऱ्या शरीरात टाकायच्यासाठी बी सोयराच लागेल ना हो. या शरीरात समजा नाही फार फार केला व सगळं पाठांतर केलं सगळं, पण नाही वासना अनावर, मग त्याला जन्म तर तुम्हाला लागणार आहे सगळ्याला, तर तो चुकणार नाही. त्यावेळेला आपली कोण मदत करत? हे मागचे तर मागच राहिले सगळे. आपल्याला जन्म जायचं म्हणलं तर पुढच्या जन्मात जायचं म्हणलं तर कोण मदत करेल? तर कोण आहे? तिथं सुद्धा विठ्ठलच कामाचा आहे. कारण तो
योगक्षम वहाम्यहम, योगक्षम वहाम्यहम.
योगक्षेमं वहामि अनन्यश्चेता अनन्य चिंतयंतो माम जना पर्युपासते ते योगक्षेम वहाम्यहम.
चिंतयन्तो मां तेषां नित्ययुक्तानां योगक्षेम.
तर तो भक्तांचा पूर्ण योगक्षेम वाहणारा असा उत्कृष्ट सोयरा जर कोणता असेल तर तो पांडुरंग आहे. तो काय करतो? तो भक्तांचे संपूर्णच पाहतो. बाकीचे लोक अहो भाऊ नेहमी सांगायचे, जर म्हाताऱ्याने घाण केली तर ते सुनबाईचा दृष्टांत सांगायचे. ते म्हणायचे आता त्यांची ॲक्शन नाही मला करता यायची.
म्हाताऱ्याच्या खाट्यात, म्हाताऱ्याच्या खाट्यात कुठं धुतात म्हणा.
ते सांगायचे हा पायाच्या
घासायचा.
टाचने फार घासू घासू काढले. म्हणजे काय आता ह्यांनी काय करावं बुवा, पण म्हणजे बाकीचे राग राग करतात बुवा, परंतु हा राग राग करत नाही. एकदा लक्ष्मी माता आणि पांडुरंग बसलेले होते असे, म्हणजे पांडुरंग म्हणजेच नारायण, रुक्मिणी माता म्हणा किंवा पांडुरंग म्हणा किंवा लक्ष्मी म्हणा किंवा नारायण म्हणा, हे काय दोन नाहीत. आणि असे बसले होते. ते म्हणले आता मला जावं लागल. लक्ष्मीला म्हणतात. ते म्हटले का? ते माझा एक आहे ना भक्त जो आहे ना, माझा जो भक्त आहे, माझ्यावर फार प्रेम करणारा आणि जीवापाड प्रेम करतो, तर ते नेमका दवाखान्यात आहे म्हणले, त्याला त्याच्या पोट खराब झालेलं आहे आणि तो फार आजारी पडलेला आहे, मला तिथं जावं लागेल.
संकट होत
आता तिथं जावं लागेल तर ते म्हणले वा तुम्ही त्रैलोक्याचे जणी आणि तुम्हाला तुमच्या हाताखाली किती माणसं येतं कामाला, तुमचंच त्रैलोक्य आहे, तुम्ही जावं लागेल म्हणता, त्याचं काय, तुम्ही दुसऱ्याला कोणाला नाही पाठवता येत का म्हटले.
झाले.
ते म्हटले तसं नसतं, ते ज्या वेळेला तो सेवा करत असतो माझ्या, त्यावेळेला त्यांनी काय दुसऱ्यावरती टाकलेली आहे का, का मशीन लावलेले आहेत? हां, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी अशी घरात काय मशीन लावल्यात का त्यांनी?
माझ्या तर तुम्ही सेवा करताय.
तर तो स्वतः करत असतो. हां, ज्याचे मशीन लावलेले असतील त्याचं पाहू आम्ही नंतर काय करायचं ते.
ते बी करत आहे.
हा, पण ते स्वतः माझी सेवा करतोय, नामधारक आहे तो. आणि ते हा मग तिथं ते लक्ष्मी मातेला ती शंका आहे, ते म्हणते की का हो तुम्ही जास्त हे करण्यापेक्षा दुसऱ्यावरती, तर ते म्हटले नाही, त्यांनी काय केलेली, माझी स्वतः सेवा केली म्हणून मला तिथं उपस्थित राहावं लागतं.
स्वतः
असा कोण आहे ब? नाही म्हणजे त्याच्यापेक्षा असंही केलं, समजा नर्स पाठवली, नाही नाही एका वॉर्ड बॉय पाठवला तर तो नाही का करू शकत सेवा? नाही म्हणते, तरीसुद्धा नाही. म्हणून मला त्याच्या सेवेचा, मी त्याच्या सेवेचा ऋणी झालेलो आहे आणि म्हणून मला त्याच्या सेवेच्या ठिकाणी मला जावं लागतं.
मला
असं म्हणजे देव स्वतः त्या ठिकाणी येतात आणि ते करतात.
मला
अर्थात तिथे रूप वेगवेगळी रूपं धारण करून येतात, कारण असे तुम्हाला अनेक कथा आहेत दिसतील तुम्हाला भक्तांच्या सुद्धा, ज्या ठिकाणी देवाने वेगवेगळी रूपं धारण करून त्या ठिकाणी भक्ताची सेवा केलेली दिसते.
हा मला सुद्धा केली
तर तेव्हा असा अंतकाळात उपयोगी येणारा, मेल्यानंतर पुढच्या जन्माच्या कर्मगतीत उपयोगी येणारा आणि जिवंत असताना उपयोगी येणारा, असे तीनही प्रकारचे तुम्हाला सोयरा कोणता भेटणारे असावं?
त्याला विस्मरण झालं.
जिवंतपणी म्हणजे आत्ता या चालू शरीरामध्ये ज्याचा उपयोग आहे, बरोबर आहे, म्हणजे वर्तमान काळामध्ये उपयोग आहे. मृत्यूच्या संकट काळात, कारण ते महान संकट धरलेलं आहे, शेवटचं संकट आहे ते त्यावेळेला उपयोगी येणारा, आणि मेल्यानंतर पुढच्या गतीत उपयोगी येणारा, तर असा एकमेव सोयरा आहे.
मोठं
समजा आत्ताचे आपले सोयरे धरले तरी हे सोयरे कुठपर्यंत कामाचे आहेत आता पहा आपला अंदाज लावून. म्हणून सर्वात श्रेष्ठ सोयरा कोणता असेल तर सिद्धच झालं तुमचं.
तोच आहे. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, न्या मज दाखवा दिना.
हां, उपकार करा न्यामज ते तवरी दाखवा दिनांचा सोयरा. हां, तर हा दिनांचा सोयरा. बरं, बाकी आपल्या सोयऱ्यांच्यामध्ये हा एक भेदभाव आहे. श्रीमंत असेल तर ते म्हणतात आमचेच आहेत, म्हणजे आमदार आले होते आमचेच पाहुणे, म्हणजे तो आमदार आला की हो तो आमचाच पाहुणा आहे ना.
बरंच लागणार.
आणि ते एखादा पिऊन आला ना असा चालला तर ते म्हणजे हे काय तुमचे आहेत का होते पाहुणे, तुमच्याकडे आलेले मी पाहिजे नाही, आमचा आणि त्यांचा काही संबंध नाही.
काय संबंध नाही गाडीचा.
अंगलट येण्यासारखा असेल तर संबंध तोडला. हा, आणि जर आपली फुशारकी जर मिरवायची असेल, मोठेपणा जर असेल, असं ना ते एखाद्या मोठा मनुष्य असला आमचे पाहुणे आहेत ते, म्हणजे ते त्याचा उपयोग तसा केला त्यांनी. आणि शिवाय मोठा असला तर उपयोग केला, छोटा असला तर सोडून दिला. पण हा छोट्याला सांभाळणारा असं म्हटले ना तुम्ही, दिनाचा सोयरा, म्हणजे ह्याच्या दृष्टीने लहान मोठा, खरं तर लहान मोठा हा भाव त्याच्या दृष्टीने राहण्याचं कारणच राहत नाही.
त्याच्यात
सृष्टीच त्याची त्याच्यात राहणारे हे लहान मोठे कोण?
<coughs> म्हणून सगळ्यांचा आपण आपल्या दृष्टीने हा प्रयोग झाला. काही श्रीमंत असतात, काही गरीब असतात आणि गरीबाला कोणी विचारत नाही, म्हणून दिनांचा सोयरा असा म्हणतो आपण. पण खरं तर सगळेच जीव दीन आहेत. सगळेच जीव काय आहेत? दीन आहेत, दीन झालेले ते. आणि त्या म्हणून दीन वत्सले मागच्या अभंगात होऊन गेले ना. हां, विठ्ठले कृपाळे दीन वत्सले. हां, दीनांच्या विषयी वत्सल भाव, वत्सलता असणारा, प्रेम असणारा असा हा पांडुरंग आहे आणि तो सर्वांशाने जीवाचा उद्धार करणार आहे. तुकोबाराय म्हणतात तेव्हा मला भेट देई असा मागच्या अभंगातला जो स्वर होता तो या अभंगाच्या पहिल्या चरणात तुकोबरायांनी घेतला. तुजविण मज कोण वो सोयरे आणि दुसरे पांडुरंगा.